नमस्कार, Test ani Best तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर परफेक्ट प्रमाण वापरून Nankhatai कशी करायची ते बघणार आहोत. अगदी सोप्या पद्धतीने योग्य प्रमाण वापरून खुसखुशीत आणि पहिल्याच प्रयत्नात. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर या ठिकाणी मी ते एक बाउल घेतलेला आहे. तर सर्व प्रमाण वाटीच्या साहाय्याने घेत आहे. तर एक वाटी पिठी साखर, त्याच वाटीने मी इथं अर्धा वाटी तूप घेतलेलं आहे. तर हे आपण मिक्स करून घेऊया. तर हे प्रमाण जे आहे तुम्ही ब्लेंडरच्या साहाय्याने किंवा चमच्याच्या साहाय्याने कशाच्याही साहाय्याने फेटू शकता. तर एक दहा ते पंधरा मिनिटं आपल्याला फेटावं लागतं, जेणेकरून ह्याचा कलर चेंज होईल पूर्णपणे. तर अशा प्रकारे क्रीम होईल इतपत आपल्याला फेटून घ्यायचंय, जेणेकरून आपली जी Nankhatai आहे ती याच्यावर डिपेंड असतात. पूर्ण खुस खुसखुशीत होण्यासाठी तुम्ही जेवढं फेटाल तेवढे Nankhatai चांगले होतात, नाहीतर घट्ट होतील. तर दीड वाटी मैदा टाकलेला आहे, अर्धी वाटी बेसन, चार चमचे कस्टर्ड पावडरचा वापर करत आहे. याच्याऐवजी तुम्ही मिल्क पावडर घेतला तरी चालेल. अर्धी वाटी रवा. तर हे मिक्स करून घेऊया. तर याच्यामध्ये टाकत आहे एक चमचा बेकिंग पावडर, अर्धा चमचा बेकिंग सोडा आणि या ठिकाणी मी इथं थोडेसे टुटी फुटी घेतलेले आहेत आणि बदामाचे काप घेतलेले आहेत. याच्याऐवजी तुम्ही जे हवं असेल ते ड्रायफ्रूटचा वापर करू शकतात. त्यामधले थोडेसे टुटी फुटी मी ह्यामध्ये टाकलेले आहेत आणि सर्व हलक्या हाताने आपल्याला मिक्स करून घ्यायचंय आणि याचा घट्ट असा गोळा मळून घ्यायचा आहे. जेवढं होता होईल तेवढं घट्ट मळायचा प्रयत्न करायचं. तर यामध्ये थोडंसं दूध ॲड करते, एक दोन ते तीन चमचे. तुम्हाला हवा असेल तर तुपाचा वापर केला तरीही चालेल किंवा बटरचा वापर केला तरीही चालेल. तर घट्ट असा गोळा मळून घ्यायचा. याच्यापेक्षा होता होईल तेवढं घट्ट मळला तरीही चांगलंच आहे. तर अशा प्रकारे आपले जे पीठ आहे ते मळून झालेलं ते साईडला ठेवले. तर Nankhatai बेक करण्यासाठी मी इथे एक ताट घेतलेली आहे, त्याला तूप लावलेलं आहे. तर याच्यामध्ये आता आपण Nankhatai करून घेणार आहोत. तर इथे मी एक चमचा घेतलेला आहे. सर्व चमच्याच्या साहाय्याने एकसारखा आकार येण्यासाठी मी इथे चमच्याचा वापर करते. तर बघू शकता बरोबर एक चमच्याची साईज घेतलेली आणि त्याच्याने हवा तो तुम्ही आकार देऊ शकता. तर मी इथं गोल आकार देत आहे. तर अशा प्रकारे अगदी हलक्या हाताने आपल्याला प्रेस करायचे. तर याच्यावरती आता आपण जे आपले टुटी फुटी आहेत ते लाव लावणार आहोत. तर अशा प्रकारे सर्व आपण Nankhatai तयार करून घेणार. तर सर्व प्रकार प्रमाण जे आहे किंवा जे काही Nankhatai आहेत ते पूर्णपणे पिठावरती आणि साखर फेटण्यावरती डिपेंड आहे. तर अशा प्रकारे सर्वात आधी मी कढई ठेवली, त्याच्यावर मीठ टाकून त्याच्यामध्ये एक दहा मिनिटं आता आपण झाकून घेणार आहोत, ठेवणार आहोत.
तर एक दहा ते पंधरा मिनिटांनंतर ना बघू शकता परफेक्ट असे आपले NankAtai जे आहेत ते तयार झालेले आहेत. कलर चेंज झालाय, साईज चेंज झाली आहे, खालून गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे. अगदी परफेक्ट अशी आपली NankAtai तयार आहेत. तर NankAtai जे आहे ते अगदी खुसखुशीत झालेले आहेत बघू शकता, आणि खालच्या साईडने गोल्डन ब्राऊन कलर झालेला आहे. तर NankAtai करताना साखर खूप जास्त फेटावं लागते, त्याची काळजी घ्यावी लागेल की खूप जास्त होता होईल तेवढं फेटण्याचा प्रयत्न करायचा आणि पीठ होता होईल तेवढं घट्टच मळायचं, जेणेकरून आपले NankAtai जे आहेत ते खुसखुशीत होतील. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. धन्यवाद.